नमस्कार, मीट the नी एक्सपर्टच्या या नवीन भागामध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. डॉक्टर पराग, नेहमीप्रमाणे आजही आम्हाला तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आजच्या आजचं जे संभाषण आपण पराग सरांबरोबर करणार आहोत is very very interesting, कारण की मी आपल्या सर्व जे आपले प्रेक्षक आहेत त्यांना विचारलं होतं की तुमच्या मनात जे प्रश्न आहेत जे तुम्हाला डॉक्टर परागना विचारायचे वाटतील, प्लीज ते प्रश्न आपणाला पाठवा. आणि I got a lot of questions specifically की त्यांना जी उपचार त्यांना जे उपचार रेकमेंड केलेले आहेत ते उपचार त्यांना असलेल्या त्रासासाठी किती इफेक्टिव्ह आहेत हे त्यांना जाणून घ्यायचं आहे.
हो.
म्हणून मी माझ्याकडे असे प्रश्न आले त्याला मी थोडंसं अजून की जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते प्रश्न पोचावेत अशा पद्धतीने मी तुम्हाला या गोष्टी विचारणार आहे आणि मला तुमचं त्याच्यावरचं मत जाणून घ्यायला घ्यायचं आहे.
Right.
So thank you so much again doctor Parag, आज आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
खूप खूप धन्यवाद आपण आज परत एकदा मला मीट the knee expert या कार्यक्रमात बोलवल्याबद्दल. मला नेहमीच हा कार्यक्रम घ्यायला आवडतो, कारण ह्याच्यातून बरेच आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचतो, बरेच रुग्णांपर्यंत पोहोचतो आणि जे काही प्रश्न आज तुम्ही विचारणार असाल, मला खात्री आहे की कुठं ना कुठं कोणाला तरी त्याचा फायदा होईल आणि गुडघ्याची दुखापत ही वाढत चालली, वेगवेगळे त्याचे उपचार पद्धती अवलंबून आहे. तर आपण हा कार्यक्रम सातत्याने राबवता याबद्दल सर्वप्रथम आपले आभार आणि सगळे प्रेक्षक जो हा कार्यक्रम आज ऐकतायत त्यांचे पण आभार.
Thank you so much sir. So so पहिला प्रश्न जो आहे की एक साधारण चाळीशी पन्नाशी मध्ये जे व्यक्ती असतात ज्यांना बराच वेळ ऑफिसमध्ये सात ते आठ तास बसून त्यांचं काम असतं आणि त्या बसून असलेल्या कामामुळे त्यांना दिवसभरामध्ये गुडघ्यामध्ये स्टिफनेस जाणवतो किंवा जिने चढता उतरताना त्यांना थोडी वेदना होतात. सो अशा लोकांमध्ये सो त्यांना डॉक्टरांकडे गेल्यानंतर त्यांनी त्याचं असं निदान केलं आहे की त्यांना अर्ली ऑस्टिओआर्थरायटिस आहे आणि त्याच्यासाठी त्यांना फिजिओथेरपी घ्यायला सांगितलेली आहे.
ओके ओके
अशा लोकांमध्ये फिजिओथेरपीनी खरंच फायदा होतो का?
हो हो तो हा एक खूप चांगला सिनॅरिओ, एक चांगला प्रश्न आहे. बरेच जे माझे रुग्ण आहेत ते पंचेचाळीस, पन्नास, चाळीस ते पंचेचाळीस या वयोगटातले आहेत आणि जो तुम्ही एक सिनॅरिओ सांगितला की ती व्यक्ती सहा, सात, आठ तास बसून काम करते किंवा जिने उतरताना चढताना दुखत आहे, तर याच्यासाठी फिजिओथेरपी जर घेतली तर त्याच्या त्याची उपयुक्तता होईल का? तर नक्कीच. Physiotherapy is one modality of treatment की ज्याच्यामुळे रुग्णाला त्याच्या गुडघ्याच्या दुखापतीसाठी खूप फायदा होतो. तुम्ही जर सहा ते सात आठ तास बसून काम करत असाल, डेस्क जॉब ज्याला आम्ही म्हणतो, आय टीचे बरेच लोक असतात, काही लोकांना बँकेत काम आहे, अकाउंटिंगची काम आहे, फर्म्समध्ये कुठल्या दुकानात काम आहे, तर गुडघा तुमचा दुखला तर फिजिओथेरपीने नक्कीच फायदा. पण त्याच्याही पुढे मी जाऊन सांगतो की जर तुम्ही खूप वेळ एका ठिकाणी बसत असाल आठ तास न उठता, तर ते चुकीचं आहे.
दोन ते तीन तास झाले की थोडं उठलं पाहिजे, गुडघा मोकळा केला पाहिजे, काही पावलं चाललं पाहिजे आणि मग परत तुम्ही तुमच्या जागेवर येऊन बसा आणि काम करा. जिने चढताना उतरताना जर दुखत असेल, खास करून उतरताना, ह्या वयोगटात उतरताना गुडघे दुखतात, तर ह्याचा अर्थ असा आहे की थोडीशी गुडघ्याची झीज चालू झाली असेल, म्हणजे त्याला आम्ही अर्ली ऑस्टिओआर्थरायटिस म्हणतो किंवा कॉन्ड्रोमलेशिया. कॉन्ड्रोमलेशिया म्हणजे काय की कार्टिलेज वीक होतं, कार्टिलेज जे आवरण असतं ते मऊ होतं, त्याचा जो कडकपणा आहे, फर्मनेस आहे, तो कमी होतो आणि गुडघा दुखायला लागतो. It may not be necessarily osteoarthritis, पण ह्या कंडिशनमध्ये फिजिओथेरपी, गुडघ्याचे व्यायाम याचा खूप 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 फायदा आहे.
Thank you so much, sir.